आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कडाव एस टी बस स्थानकावर अनधिकृत बांधकाम केल्याचे गेली अनेक वर्षे निदर्शनास येत होते. या संदर्भात पत्रकारांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी वेळोवेळी लेखी तक्रारी, निवेदने सादर केली. शासकीय कागदपत्रांची पूर्तता, जागेची मोजणी, पाहणी यानंतरही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई केली जात नव्हती. त्यामुळे अखेर पत्रकारांनी थेट बेमुदत उपोषण सुरू केले. मात्र उपोषण सुरू करताच प्रशासनाने नमते घेत दोन दिवसात हे अतिक्रमण हटवण्याचे लेखी आश्वासन दिलंय. त्यामुळे पत्रकारांनी सुरू केलेले हे आंदोलन आता यशस्वी होणार आहे. चोवीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता कडाव ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात Karjat press association, Karjat press club आणि रायगड जिल्ह्यातील विविध पत्रकार संघटनांच्या नेतृत्वाखाली बेमुदत उपोषणाला सुरुवात झाली. या उपोषणात जिल्ह्यातील अनेक पत्रकारांनी सक्रिय सहभाग घेतला. मात्र उपोषण सुरू झाल्यानंतर काही तासातच ग्रामसेवक प्रेमसिंग गिरासे, सरपंच करुणा पवार, एस टी आगार व्यवस्थापक दयानंद मोरे, महादेव पालवे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष शिंदे, हर्षद भोपतराव तसेच कर्जत पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे यांनी भेट देत संवाद साधला. या चर्चेनंतर ग्रामपंचायतीच्या वतीने सव्वीस जुलैपर्यंत सदर अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात हटवले जाईल असे लेखी आश्वासन पत्रकारांना देण्यात आले. त्यामुळे पत्रकारांनी उपोषण तात्पुरते स्थगित केले. मात्र जर वेळेवर कारवाई झाली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. दरम्यान उपोषणस्थळी भाजपचे नेते राजेश लाड, दीपक बेहरे, प्रशांत उगले, अतुल बडगुजर, शैलेश देशमुख तसेच अनिल भोसले यांनी भेट देत पत्रकारांचे मनोबल वाढवले. तसेच कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे, अंमलदार अनिल वडते, राजेंद्र दुसाने यांनी कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी पार पाडली. दरम्यान पत्रकारांनी एकत्र येऊन संयमाने आणि खऱ्यासाठी लढा दिला, म्हणूनच प्रशासनाला शेवटी निर्णय द्यावा लागला. हा विजय फक्त पत्रकारांचा नाही तर खरं बोलणाऱ्या आणि अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा आहे. त्यामुळे या उपोषणामुळे पुन्हा एकदा हे सिद्ध झालं की लोकशाहीमध्ये माध्यमांची ताकद खूप मोठी असते.